महाराष्ट्रात निवडणुका जाहीर व्हायला आता काही दिवसच उरलेले आहेत, पण त्यापूर्वी महायुती आणि महाविकास आघाडी यांच्या जागा वाटपावरनं मोठ्या प्रमाणात चर्चा रंगल्या आहेत. आपणही अनेकदा या पद्धतीचे व्हिडिओ केलेले तुम्ही बघितले असतीलच, आमचं विश्लेषण सुद्धा याबद्दल तुम्ही ऐकलं असेल. पण हे सगळं होत असताना एक नवीनच बातमी वेगवेगळ्या इंटरव्हलमध्ये पुढे येते, ती म्हणजे अजित पवार हे महायुतीमध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीबरोबर राहतील का? आणि या संदर्भामध्ये तीन वेगवेगळी कारणं पुढे केली जात आहेत. या आर्ग्युमेंटला सपोर्ट करण्यासाठी जी कारणं पुढे केली जात आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे, पण आज या बाबतीमध्ये चर्चा करण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की महाराष्ट्रातल्या एका अग्रगण्य दैनिकामध्ये लोकसत्तेमध्ये दिल्लीहून एक बातमी आली आणि त्या बातमीमध्ये असं म्हटलं गेलंय की अजित पवारांच्या एक्झिटसाठी चक्रव्यूह आणि करून प्रश्नचिन्ह त्याच्यावरती टाकलेलं आहे. एक्झिटसाठी चक्रव्यूह म्हणजे काय की अजित पवार यांनी महायुतीतनं स्वतःहून बाहेर पडावं यासाठी म्हणून अशा गोष्टी त्यांच्या समोर ठेवल्या जात आहेत की काही दिवसानंतर, खास करून निवडणुका जाहीर झाल्यानंतर त्यांच्यासमोर पर्यायच नसेल की त्यांनी महायुतीतनं बाहेर पडावं आणि निवडणूक लढवावी. या बाबतीतचे फायदे आणि तोटे या संदर्भात सुद्धा चर्चा सुरू आहे, असंही कुठेतरी त्या बातमीमध्ये किंवा त्या बाबतीत चर्चा करताना अनेकांनी मतं व्यक्त केलेली आहेत. पण या बातमीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट त्याच्यात सांगण्यात आलेली आहे की भारतीय जनता पार्टीला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडनं सांगण्यात आलं आहे की कमीत कमी 160 जागा तुम्हाला लढवायच्या आहेत. 160 ते 170 जागा जर भाजप लढणार असेल तर मित्र पक्षांसाठी ज्या जागा राहतात त्या 120च्या घरात राहतात. 120च्या घरात जर जागा मित्र पक्षांसाठी राहत असतील तर त्यापैकी एकनाथ शिंदे यांचा आधीच 100 जागांवर दावा आहे, कमीत कमी 80 जागा लढायची तयारी त्यांची आहे, कारण त्यांचा स्ट्राईक रेट लोकसभेमध्ये हा उत्तम राहिलेला आहे महायुतीच्या पार्टनर्समध्ये आपण बघितला तर. अशा परिस्थितीमध्ये अजित पवारांकडे अवघ्या 25 ते 30 जागा राहतात. मग अशा परिस्थितीत अजित पवारांबरोबर आलेले 40-45 आमदार, त्या पलीकडे त्यांच्याबरोबर आलेले नेते, या सगळ्यांना तिकीट वाटपात सामावून घेणं त्यांच्यासाठी मुश्किल होईल आणि शेवटी त्यांच्यासमोर पर्याय नसेल महायुतीतनं बाहेर पडणं, स्वतंत्रपणे वेगळी निवडणूक लढवणं किंवा काही छोट्या पक्षांना बरोबर घेऊन महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लढणं, हा या बातमीचा गाभा आहे. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण ही गोष्ट समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत की अशा पद्धतीची चर्चा दिल्लीमध्ये का सुरू आहे आणि हे होण्याची शक्यता किती आहे. या बाबतीत माझ्याकडेही जी माहिती आहे ती सुद्धा मी या व्हिडिओच्या मार्फत तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार, मी साहिल जोशी, Mumbai Tak मध्ये आपलं स्वागत आहे. तर अजित पवार महायुतीतनं बाहेर पडतील अशी चर्चा रंगण्यासाठी तीन प्रमुख कारणं गेल्या काही दिवसात घडलेली आहेत. एक, तिन्ही पक्षांकडनं, महायुतीतल्या तिन्ही पक्षांकडनं जागा वाटपामध्ये ज्या जागांवरती पब्लिक फोरमवरती जो दावा ठेवण्यात आलेला आहे त्याच्यावरती जर आपण नजर टाकली तर भारतीय जनता पार्टीच्या विविध नेत्यांकडनं, काही वेळेस सूत्रांकडनं सुद्धा असं सांगण्यात आलंय की भारतीय जनता पार्टीला 160 जागा कमीत कमी लढवायच्या आहेत. 2019मध्ये भाजपने साधारणतः तेवढ्याच जागा लढवलेल्या होत्या आणि याही वेळेस तेवढ्याच जागा लढवण्याची तयारी ही भाजपची आहे. तोपर्यंत भाजपला 100 जागांचा आकडा पार करणं कठीण जाईल असं भारतीय जनता पार्टीच्या गोटामध्ये सांगितलं जात आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेंकडनं भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांना, वरिष्ठ नेत्यांना अमित शहांपुढे असं प्रेझेंटेशन करण्यात आलेलं आहे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचा स्ट्राईक रेट हा लोकसभेमध्ये महायुतीच्या पार्टनर्समध्ये सर्वोत्तम होता. त्याचबरोबर एकनाथ शिंदेंचे उमेदवार ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची मतं ही पूर्णपणे शिंदेंच्या उमेदवाराला ट्रान्सफर होतात आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंचा उमेदवार निवडून येण्याची शक्यता वाढते आणि त्याच्यामुळे एकनाथ शिंदेंना सुद्धा 100च्या घरामध्ये, गेला बाजार 80च्या घरामध्ये तरी जागा मिळाव्यात अशा पद्धतीचं प्रेझेंटेशन त्यांच्याकडनं करण्यात आलेलं आहे. अजित पवारांच्या पक्षामधनं काही नेत्यांनी ओपन फोरमवरती अशी मागणी ठेवली आहे की लोकसभेमध्ये आम्ही ॲडजस्टमेंट केल्या, जे भाजपने सांगितलं त्या गोष्टी आम्ही ऐकल्या, महायुतीमध्ये खलल पडू नये त्या दृष्टीने आम्ही काही सीट्सवरती पाणी सोडलं, त्यामुळे विधानसभेच्या वेळेस मात्र कुठल्याही पद्धतीची ॲडजस्टमेंट करता कामा नये आणि कमीत कमी 70 जागा तरी पक्षाने लढल्या पाहिजेत अशा पद्धतीची भूमिका ठेवण्यात आली. यामध्ये एक गोष्ट स्पष्ट झाली, ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मधल्या काळामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रांमधून अजित पवारांना महायुतीमध्ये घेतल्याबद्दल भारतीय जनता पार्टीमध्ये बद्दल वर टीका करण्यात आली आणि सडकून टीका करण्यात आली. RSSचे आयडियोलॉग रतन शारदा यांनी एक आर्टिकल लिहिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीने अजित पवारांना बरोबर घेतलं, हा निर्णय लोकांना रुचला नाही आणि त्याच्यामुळे अनेक ठिकाणी त्यांच्या विरोधात मतदान झालंय असंही त्यांनी कुठे सांगण्याचा प्रयत्न केला. विवेक साप्ताहिकामध्ये सुद्धा एक रिपोर्टाज करण्यात आला, त्याच्यामध्ये भाजपच्याच कार्यकर्त्यांचं मत हे अजित पवारांना बरोबर घेतल्यामुळे काय झालंय हेही त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पत्रकारांमध्ये अशा अनेक चर्चा रंगलेल्या होत्या, खास करून दिल्लीमध्ये, की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आपलं अंग हे महाराष्ट्रातल्या निवडणुकीतनं काढून घेतलं, कारण अजित पवारांना बरोबर घेणं हे त्यांना काही रुचलं नव्हतं. आणि ते का असं लोकांना वाटतंय, कारण ऑर्गनायझरमध्ये रतन शारदा यांचा आलेला लेख, असंही सांगितलं गेलं की रतन शारदा यांना सांगितलं गेलं की तुम्ही ही भूमिका मांडली पाहिजे आणि त्यानुसार ती भूमिका रतन शारदा यांनी त्या लेखातनं मांडलेली आहे. त्याच्या रतन शारदा यांचा इंटरव्ह्यू सुद्धा तुम्ही Mumbai तकच्या टाईमलाईनवर जाऊन बघू शकता. या सगळ्या गोष्टींचा आपण जर उहापोह केला तर लक्षात येईल की कुठेतरी अजित पवारांना बरोबर घेणं हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना रुचलेलं नाहीये. त्याचबरोबर अजित पवार बरोबर आल्यानंतर जे नेते हे अजित पवार बरोबर येण्यापूर्वी राष्ट्रवादीच्या आमदारांच्या समोर भारतीय जनता पार्टीने आपल्या पक्षामध्ये घेतले होते, उदाहरणार्थ समरजित घाटगे, त्या नेत्यांनी पुन्हा एकदा शरद पवारांच्या पक्षाकडे जायला सुरुवात केलेली आहे, कारण त्यांच्या मतदारसंघांमध्ये अजित पवारांबरोबर गेलेले आमदार ऑलरेडी आहेत आणि स्वतः महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी 24 एक आमदार, 24 एक नेते अशा पद्धतीने जाऊ शकतात असं सुतोवाच सुद्धा त्यांनी केलेलं आहे. कारण ते स्पष्टपणे दिसतंच आहे, त्या मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचा आमदार असल्यामुळे तो मतदारसंघ सुटेल नाही सुटेल याची खात्री नसल्यामुळे त्या नेत्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याकडे जाणं पसंत केलंय, कारण तिकडून तिकीट मिळालं तर निवडून येण्याची शक्यता राहते एक, आणि दुसरं निवडणूक लढवण्याचा चान्स मिळतो, हा एक मुद्दा सुद्धा त्याच्यामध्ये आपण लक्षात घेतला पाहिजे. या सगळ्या गोष्टींमुळे अजित पवारांना बरोबर घेतल्यामुळे महायुतीच्या सीट वाटपात, महायुतीच्या निवडून येण्यामध्ये गडबड होऊ शकते हे त्याच्यामध्ये दिसून आलंय. त्याचबरोबर गेल्या काही दिवसात खास करून नितेश राणे यांनी ज्या पद्धतीने हिंदुत्वाच्या मुद्द्यावरनं महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये जी स्टेटमेंट्स केली आहेत त्यावरनं अजित पवारांनी, अजित पवारांच्या पक्षाने व्यक्त केलेली उघड नाराजी, हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या बरोबर नाही या बाबतीत अनेक वेळेला अजित पवारांना द्यावं लागलेलं स्पष्टीकरण, आणि सगळ्यात महत्त्वाचं राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षामध्ये भाजपबरोबर गेल्यामुळे किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणात शरद पवारांबरोबर बद्दल केलेलं स्टेटमेंट असेल किंवा त्यांचं विविध मुद्द्यांवरती झालेली स्टेटमेंट्स असतील, या सगळ्या गोष्टींमुळे जी सेक्युलर वोट बँक होती, मुस्लिम, दलित या वोट बँकवरती त्याचा फरक पडला आणि त्याच्यामुळे कुठेतरी महाराष्ट्रातला परफॉर्मन्स हा महायुतीचा खराब झाला, अशा पद्धतीचं जे विश्लेषण केलं जात आहे त्याहीमुळे असा सतत चर्चा सुरू आहे की महायुतीतनं अजित पवार बाहेर पडू शकतात. पण जर अजित पवारांना बाहेर पडायचं असेल तर त्यासाठी एक विशिष्ट कारण लागेल आणि ते कारण हे जागा वाटपाचं असू शकतं, ही चर्चा दिल्लीमध्ये मोठ्या प्रमाणात रंगलेली बघायला मिळते. 2014मध्ये जर तुम्ही बघितलं तर शिवसेना भारतीय जनता पार्टी यांनी लोकसभेच्या निवडणुका एकत्रितपणे लढवल्या, पण त्यानंतर विधानसभेच्या जागा वाटपावरनं शिवसेना आणि भाजपमध्ये जुंपली. भारतीय जनता पार्टीने कुठल्याही परिस्थितीत आम्हाला विशिष्ट नंबर ऑफ जागा हव्या आहेत अशा पद्धतीचा हट्ट केला. शिवसेनेनेही हट्ट केला की कुठल्याही परिस्थितीत 150 पेक्षा कमी जागा आम्ही लढवणार नाही आणि अवघ्या 3 जागांवरती जाऊन जेव्हा ही गोष्ट अडली त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने शेवटी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि डिक्लेअर केलं की आता निवडणुकीला काहीच दिवस उरलेत आणि म्हणून शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यांची युती होणं शक्य नाही, कारण जागा वाटपांवरनं आमचं जमत नाहीये, शिवसेनेला ॲडजस्टमेंट करायची शिवसेनेची तयारी नाही आणि म्हणून आम्हाला ही युती तोडावी लागते आणि शेवटी ती युती तुटली. निवडणुका जाहीर झाल्याच्या काही दिवसातच ही युती तुटली. त्याच पद्धतीने याही वेळेस अजित पवारांना कोपऱ्यात ढकलून शेवटी हा निर्णय घेणं भाग पडेल अशी परिस्थिती निर्माण केली जाते का, हा एक प्रश्न निर्माण केला जातोय. पण महायुतीच्या गोटातनं वेगळीही माहिती मिळते. काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीची एक बैठक झाली. या कोर कमिटीच्या बैठकीला दिल्लीहून खास विशेष ज्यांच्यावरती महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांची जबाबदारी आहे असे दोन भारतीय जनता पार्टीचे महत्त्वाचे नेते उपस्थित होते. त्यामध्ये एक भूपेंद्र यादव जे केंद्रामध्ये मंत्री आहेत आणि अश्विनी वैष्णव या दोघांवरती विशेष जबाबदारी महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या किंवा महायुतीच्या एकूणच प्रभारी पदाची देण्यात आलेली आहे विधानसभा निवडणुकांच्या दृष्टीने. तर भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये जेव्हा 10-15 सिलेक्टेड भारतीय जनता पार्टीचे नेते उपस्थित होते, ती मीटिंग सुरू होण्यापूर्वी भूपेंद्र यादव यांनी सगळ्या नेत्यांना एक गोष्ट पहिल्याच वाक्यामध्ये सांगितली की महायुतीमध्ये आम्ही निवडणुका लढणार आहोत, अजित पवार, एकनाथ शिंदे यांना बरोबर घेऊनच आपल्याला या निवडणुका लढवायच्या आहेत. त्यामुळे या कोर कमिटीच्या बैठकीत या पलीकडचे जे मुद्दे असतील त्यावरच चर्चा केली जाईल, ही भूमिका त्यांनी पहिल्याच गोष्टीमध्ये, पहिल्याच म्हणजे मीटिंगच्या ओपनिंगमध्येच स्पष्ट करून टाकली आणि त्याच्यानंतर या कोर कमिटीच्या बैठकीला सुरुवात झाली. अशाच पद्धतीने महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ज्या नेत्यांना पाठवलं जात आहे त्या सर्व नेत्यांमार्फत कार्यकर्त्यांकडे हीच गोष्ट सांगितली जाते की विधानसभेच्या निवडणुकीत कितीही रुचलं नाही रुचलं तरीसुद्धा अजित पवारांना बरोबर घेऊनच आपल्याला निवडणुका लढवाव्या लागणार आहेत. कारण जर अजित पवार बाहेर पडले तर कदाचित महायुतीला फायदा असू शकतो. महायुतीला असं वाटतंय की जर अजित पवारांनी निवडणूक लढवली तर शरद पवारांना जाणाऱ्या मतांमध्ये अजित पवार फूट पाडू शकतात, अजित पवार काही मतं खेचू शकतात आणि त्याचा फायदा महायुतीला होऊ शकतो. पण दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टीवर आधीच राजकारणामध्ये वापरून फेकून दिल्याचा शिक्का लागतोय, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दोन पक्ष फोडल्याचा शिक्का लागतोय. अशा परिस्थितीत लोकसभा निवडणूक संपल्यानंतर अजित पवारांना दूर ढकलणं ह्याचाही परिणाम कुठेतरी पक्षाच्या इमेजवरती होऊ शकतो आणि म्हणून का होईना पण अजित पवारांना बरोबर ठेवणं हे आवश्यक असेल. दुसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे यांचा पक्ष किंवा एकनाथ शिंदे यांची भूमिका ही थोडी ॲग्रेसिव्ह होत चालली आहे. अशा परिस्थितीमध्ये महायुतीमध्ये चेक अँड बॅलन्सचं राजकारण ठेवायचं असेल तर अजित पवारांचा 40 आमदारांचा चंक हा बरोबर असणं हे सुद्धा कुठेतरी फायद्याचं ठरू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, पश्चिम महाराष्ट्रासारख्या भागात की ज्या ठिकाणी शरद पवारांच्या पक्षाने मुसंडी मारली आहे लोकसभा निवडणुकीत, त्या ठिकाणी महाविकास आघाडीला बऱ्यापैकी सीट्सही मिळालेल्या आहेत. अशा परिस्थितीत अजित पवार बरोबर नसण्याचा फटका हा सुद्धा कदाचित महायुतीला पडू शकतो. त्यांच्याबरोबर असलेले आमदार हेही शरद पवारांबरोबर जाऊ शकतात. या भीतीमुळे सध्या तरी भारतीय जनता पार्टीचं असं म्हणणं आहे की कुठल्याही परिस्थितीत अजित पवारांना बरोबर फारकत करणं ह्यांच्याबरोबर हे काही राजकारणाला धरून होणार नाही. राजकीयदृष्ट्या हे सुसायडल सुद्धा असू शकतं. पण असं होऊन सुद्धा दिल्लीतनं भारतीय जनता पार्टी कव्हर करणारे अनेक पत्रकार हे मला सांगतायत की ऐन वेळेस कदाचित या बाबतीमध्ये निर्णय घेतला जाऊ शकतो, कारण शेवटी विधानसभेच्या दृष्टीने भाजप असेल किंवा एकनाथ शिंदेंची शिवसेना असेल, दोन्ही पक्ष अत्यंत ॲग्रेसिव्हली सीट वाटपावरती लक्ष ठेवून आहेत. जास्तीत जास्त सीट्स आपल्या पदरात पडावा यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. अशा परिस्थितीत तेवढ्याच इक्वल स्ट्रेंथचा तिसरा पार्टनर हा महायुतीत असल्याचा फटका या सीट शेअरिंगवरती होऊ शकेल, म्हणून का होईना कदाचित अजित पवार यांना दूर केलं जाऊ शकतं. पण तरीसुद्धा सध्या भारतीय जनता पार्टीसमोर ही कॅच 20 सिच्युएशन आहे किंवा इकडे आड तिकडे विहीर अशी सिच्युएशन आहे. अजित पवारांना बरोबर घेतलं तर इमेजवरती झालेला फरक हा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुखपत्रातनं व्यक्त करण्यात आला आहे आणि दुसऱ्या बाजूला अजित पवारांना दूर केलं तर बरोबर घेऊन वापरून फेकून दिल्याचा शिक्का पुन्हा लागू शकतो. अशा परिस्थितीत आता जी परिस्थिती आहे त्याच परिस्थितीत निवडणुकीला सामोरं जावं असं सध्या तरी महायुतीत सुरू असल्याचं माझी माहिती आहे. पण बघूया, राजकारण अनेक दर दिवसागणिक बदलत चाललेलं आहे. 2014मध्ये लोकसभा निवडणुकीनंतर शिवसेना भाजपमध्ये अशा पद्धतीची फूट पडेल किंवा ती फूट इथपर्यंत जाईल की शिवसेना भाजप युतीच तुटेल असं कोणालाही वाटलं नव्हतं. 2019मध्ये युतीमध्ये निवडून आल्यानंतर शिवसेनेने कितीही ताणलं तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीबरोबर फारकत घेऊन काँग्रेस NCP बरोबर सरकार बनवेल असंही कोणालाही वाटलं नव्हतं. आणि शरद पवार यांच्या विरोधात जाऊन भारतीय जनता पार्टीबरोबर जाण्याचा डिसिजन किंवा ते पाऊल अजित पवार, प्रफुल्ल पटेल, दिलीप वळसे पाटील हे उचलतील असंही कोणाला वाटलं नव्हतं. त्याच्यामुळे पुढच्या काही दिवसामध्ये या संदर्भात काय निर्णय होतो यावर आपण लक्ष ठेवूया. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि Mumbai Tak चं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत रहा Mumbai Tak.